लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीच्या सर्व उमेदवार व प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री मान्य श्री बाळासाहेब पाटील व यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जयंत पाटील काका यांनी केले. यावेळी बोलताना मान्य श्री बाळासाहेब पाटील म्हणाले की प्रभाग क्रमांक पंधरामध्ये एका उमेदवारासाठी मतदान होणार आहे. यामध्ये अख्तर आंबेकरी हे लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीमधून निवडणूक लढवत आहेत. शहरामध्ये आपण संघटितपणे निवडणुकीला सामोरे गेलो, त्याच पद्धतीने आपण सर्वांनी प्रभाग क्रमांक पंधरामध्ये प्रचार करून आघाडीचे उमेदवार अख्तर आंबेकरी यांना विजयी करूयात असे आवाहन केले. राजेंद्रसिंह यादव म्हणाले की अख्तर आंबेकरी यांच्यासाठी सर्वांनी मिळून प्रचार करावा. जो अजेंडा घेऊन आपण निवडणूक लढवली त्याप्रमाणे कराडकरांचा विश्वास सार्थ ठरवूया. या कार्यक्रमाचे आभार नंदकुमार बटाणे यांनी मानले. या प्रसंगी चंद्रकांत हिंगमेरे, ॲडव्होकेट मानसिंगराव पाटील, अल्ताफ शिकलगार उमेदवार व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
प्रभाग क्रमांक जो पंधरा ब आहे त्याचं मतदान परवाशी. आपण गावामध्ये सर्वांनी टीम वर्क म्हणून काम केलं आहे. आपल्या सर्वांचे संबंध, हितसंबंध त्या त्या परिसरामध्ये आहेत. आजपासून आपण तिथं जाऊन प्रत्यक्ष प्रत्यक्ष जाऊन आपले जे उमेदवार आहेत बचे अख्तर आंबेकरी, तर त्यांचं चिन्ह सुद्धा आपलं छत्रे अनुक्रम क्रमांक एक आहे, त्याचाही प्रचार प्रसार करावा. कारण त्या प्रभागानं आपल्याला जर बघितलं तर उच्चांकी असं मतदान केलेलं आहे. निश्चित नगराध्यक्षपदासाठी त्या प्रभागामधलं मतदान हे प्रचंड झालेलं आहे. एक चांगल्या प्रकारचं त्या परिसरामध्ये कार्यकर्त्यांचं संघटन. मी व्यक्तिशःही जाणार आहे त्या भागामध्ये, पण आपण स्वतः आता एकवीस वीस तारखेपर्यंत आपण आपले कुणाचे काही संबंध असतील, हित संबंध, उमेदवार आपला फक्त एकच आहे अख्तरभाई, त्याच्यासाठी आपल्याला लोकशाही आघाडी यशवंत विकास आघाडीच्या साठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. चांगली संघटना आहे, चांगले मतदार आहे, तरी सुद्धा उच्चांकी अशा प्रकारचं मतदान झालं पाहिजे, यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी.